तर नेमका कुठे खटका कुठे नेमका उडालाय?
हे जे काही सांगलीच्या जागेबाबतीत सध्या चालू आहे हे पाहून निश्चितपणे मनाला कुठेतरी खंत वाटते, कारण ही सांगलीची जागा Congress च्या असं आमचं ठाम मत आहे. ज्या प्रसंगाला जर माझ्या सांगलीच्या जनतेवर कुठं अन्याय होत असेल, मग तो पाणी प्रश्न असो किंबहुना राजकीय अन्याय आमच्या Congress पक्षाच्या कार्यकर्त्यांवर होत असेल, तर निश्चितपणे म्हणजे सीमा तोडून जर मला आक्रमकपणे भूमिका घ्यावी लागली तर मी माझ्या जनतेसाठी निश्चितपणे Congress च्या कार्यकर्त्यांसाठी ती घेईन. जर त्यांना महाविकास आघाडीतनं लढायचं असेल तर त्यांनी शिवसेनाशी समर्थन घ्यावं आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढावं.
हो, पण ते ते पाठिंबा मिळवा म्हणून मातोश्रीवर जातात, पण मवियामध्ये ते सामील होत नाहीयेत ना.
आता ह्याचं आत्मपरीक्षण शिवसेनेने आणि महाविकास आघाडीच्या लोकांनी करावं. चंद्रहार पाटलांना कुठेतरी विधान परिषदेवर काहीतरी घेण्याच्यासाठी व्यक्तिगत विश्वजित कदम Congress पक्ष म्हणून आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करू.
जर ती ठाकरे गटाला जागा सुटली तर चंद्रहार पाटलांचा प्रचार करताना आघाडीचा धर्म पाळावा लागेल.
नाही, हे बघा, मी त्याच्यावर आत्ता उत्तर देणार नाही, कारण हा फार गुगली टाकणारा प्रश्न आहे. मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, महाविकास आघाडीमध्ये ह्या महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी जवळजवळ पंचवीस तीस जागा नक्की निवडून येतील. आणि मी कपटी राजकारणी नाही. मी एकदा शब्द दिला तर मी तो पाळतो, आजचा उद्या होईल, पण मी लोकांना मदत करतो, कारण नाही.
मग राऊतांच्या अशा स्टेटमेंटमुळे कुठं मवियात बिघाडी निर्माण होण्याची शक्यता होऊ शकते. Nana Patole ंनी पण डायरेक्टच सांगितलं की आम्ही विशाल पाटील यांना उमेदवारी देणार.
हा म्हणजे
कुठे ना कुठेतरी Congress ला काय असं वाटतंय का की बाबा या ठिकाणी विश्वजित कदम यांना जर लोकसभेची उमेदवारी दिली तर हा तिढा संपू शकतो? लोकसभेचं बिगुल वाजलं तरी देखील अजूनही महाविकास आघाडीकडून नेमक्या कोणत्या जागा कोणता घटक पक्ष लढणार याची निश्चिती नाही. आणि त्यातल्या त्यात जर काही महत्त्वाच्या जागांचा विचार केला तर आता सध्या सगळ्यात जास्त हॉट सीट कुठली असेल तर सांगलीची, कारण की याच सांगलीवर तिकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं देखील दावा केलेला आहे आणि Congress नं तर ही आमची पारंपरिक जागा आहे असं म्हणत टोकाची भूमिका घेतली आहे. आणि याच विषयावर संवाद साधण्यासाठी आज आपण थेट चर्चा करणार आहोत. अर्थातच सांगली जिल्ह्याचं नेतृत्व करणारे माजी राज्यमंत्री आणि Congress चे आताचे अर्थातच आमदार पलूस कडेगावचे डॉक्टर विश्वजित कदम. कदम सर, आपलं sarkarnamaमध्ये हार्दिक स्वागत.
नमस्कार.
म्हणजे थेट पहिलाच प्रश्न मी तुम्हाला घेतो की सांगली नेमकी कोणाची?
सांगली ही सांगलीच्या जनतेची, सांगली ही ज्या सांगलीच्या जनतेने स्वातंत्र्यापासून Congress पक्षाच्या विचारधारेवर विश्वास ठेवलेला आहे, Congress पक्षाच्या विचारातून जे सांगलीच्या मातीतून कष्टातून ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यात सुद्धा मोठं योगदान दिलं Congress पक्षाच्या विचाराच्या माध्यमातून, अशा नेतृत्वाची सांगली, सांगली ही सांगलीच्या शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची ही सांगली आणि मुळात सांगली ही सांगलीकरांची, जी Congress पक्षाच्या विचारधारेवर विश्वास ठेवणारी ही Congress पक्षाची ही सांगली.
नक्कीच, म्हणजे स्वातंत्र्यानंतर जर आपण सगळं पाहिलं तर मग यशवंतराव चव्हाण असतील, वसंतदादा पाटील असतील, राजाराम बाबू पाटील असतील आणि नंतर मग आपले वडील म्हणजे पतंगराव कदम असतील. म्हणजे कदम आणि पाटील या दोन्ही घराण्यांनी सांगली जिल्ह्याचा जो काही वारसा आहे, राजकीय वारसा, तो जपला. पण आता मात्र लोकसभेच्या इलेक्शनमध्ये काँग्रेसचीच हक्काची जागा काँग्रेसलाच मिळेल अशी झाली आहे, अशी परिस्थिती उद्भवलेली दिसतीये. या बाबतीत तुमचं नेमकं काय स्टेटमेंट?
पहिलं तर मी सांगू इच्छितो की सांगली जिल्ह्याचं महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये ती स्वातंत्र्य लढ्याची चळवळ असो, हरित क्रांतीची चळवळ असो, सहकाराची चळवळ असो, ह्याच्यामध्ये प्रचंड मोठं योगदान आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब ह्याची जन्मभूमी ही देवराष्ट्र माझ्या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील सोनीरा खोऱ्यातील. यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राचं पहिलं मुख्यमंत्रीपद भूषवलं आणि कर्मभूमी म्हणून सातारा आणि कराड परिसरातून त्यांनी महाराष्ट्रापासून ते देशाचं राजकारण केलं. यशवंतराव चव्हाण साहेबांनी अनेक नेते घडवले, त्यात स्वर्गीय वसंतदादा असतील, स्वर्गीय गुलाबराव पाटील साहेब असतील आणि ही एक त्या काळात स्वर्गीय राजाराम बापू असतील, अनेक लोक महाराष्ट्रातले दूरदृष्टीचे लोक महाराष्ट्रात आणि सांगली पश्चिम महाराष्ट्रात त्यांनी घडवले. हे सगळे घडवत असताना त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी Congress पक्षाचा हा विचारधारा घेऊन महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठं काम उभं केलं. स्वर्गीय पंडित नेहरू, स्वर्गीय इंदिराजी गांधींचा प्रचंड मोठी साथ देशपातळीवरनं त्यांना होती. मध्यंतरीचा काळ थोडा राजीवजींना, स्वर्गीय राजीवजींना कमी मिळाला, पण ते सुद्धा Congress पक्षाच्या महाराष्ट्राच्या अशा अनेक दिग्गज नेत्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण वसंतदादांच्या नंतर एक पिढी पुन्हा सांगलीमध्ये Congress पक्षाच्या माध्यमातून उभी राहिली. ती उभी राहिली म्हणजे स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेब असतील, मग स्वर्गीय विष्णू अण्णा असतील आणि तदनंतर स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब असतील. माझ्या वडिलांना साथ दिली आदरणीय मोहनराव कदम दादांनी सुद्धा. आणि ह्या पतंगराव कदम साहेबांनी सुद्धा म्हणजे ज्या ज्या क्षणाला Congress पक्षातला संघर्षाला सामोरं जावं लागलं, एकोणीसशे नव्याण्णवचं मी जाणीवपूर्वक उदाहरण देतो की ज्या Congress आणि राष्ट्रवादीची महाराष्ट्रात दुर्दैवाने फाटाफूट झाली त्यावेळेस एक प्रचंड मोठं आव्हान महाराष्ट्रात Congress पक्षाच्या समोर होतं. आणि त्या काळात सांगली जिल्ह्यातनं नऊ आमदार असताना एकूण सहा आमदार स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी आक्रमकपणे आणि पुढाकार घेऊन जिल्ह्यातनं Congress पक्षाला महाराष्ट्रात दिलेले होते. आणि म्हणून Congress पक्षाला साथ देणारी ही सांगली आहे, Congress पक्षाच्या विचारधारेवर विश्वास ठेवणारी ही सांगलीची जनता आहे. आणि म्हणून हे जे काही सांगलीच्या जागेबाबतीत सध्या चालू आहे हे पाहून निश्चितपणे मनाला कुठेतरी खंत वाटते, कारण ही सांगलीची जागा काँग्रेसच्या असं आमचं ठाम मत आहे. आणि त्या ठाम मतावर अत्यंत विनम्रपणे आणि प्रसंगाला आता नाईलाजाने आक्रमकपणे आम्ही महाराष्ट्राला सांगू इच्छितो की सांगलीची जागा ही काँग्रेसची.
हा, पण आत्तापर्यंत विश्वजित कदम यांचं जर आपण म्हणजे राजकारण पाहिलं तर शांत आणि संयमी, म्हणजे काँग्रेसच्या विचारधारेला धरून असलेलं, त्या संस्कृतीला धरून असलेलं. पण आत्ता मात्र तुम्ही म्हणजे अगदी जिल्ह्यासाठी टोकाची भूमिका घेताय की काय असा प्रश्न पडलाय, कारण की परवाच तुम्ही मल्लिकार्जुन खरगे यांची पण भेट घेतली आणि काही करून सांगली आम्हाला मिळाली पाहिजे असं देखील तुम्ही म्हणालात. म्हणजे एवढं टोकाला जाण्याची गरज काय? आता मविआ कुठेतरी एकत्र जुळून महाराष्ट्रात एक चांगल्या पद्धतीनं पुन्हा म्हणजे मोदी विरोधी किंवा जे तुम्ही सगळं म्हणता की बाबा जे काही दडपशाही चाललेली आहे, हुकुमशाही चाललेली आहे त्याला विरोध करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत आणि अशा वेळी कुठेतरी मध्ये काहीतरी जर त्याच्यावर विरजण पडलं तर अवघड होऊ शकतं.
शांत आणि संयमी राजकारण हे आमच्या संस्काराचा भाग आहे. ते Congress पक्षाचे संस्कार आहेत, माझे वडील पतंगरावजी कदम साहेबांनी दिलेले हे माझ्यावर संस्कार आहेत. अर्थात माझ्या वडिलांचं राजकारण आणि समाजकारण त्यांच्या सुरुवातीच्या जीवनापासून फार वेगळं राहिलं, कारण आयुष्यात जे काय त्यांनी मिळवलं हे त्यांना संघर्षातनं मिळावं लागलं. जे काही शैक्षणिक सहकार राजकारणात जे काही त्यांनी काम केलं, जे काही मिळालं ह्याच्यासाठी खूप झटावं लागलं त्यांना. ह्या ठिकाणी शांतपणे आणि संयमाने राजकारण करणे हा दुर्बळपणा नाही, ही विकनेस नाही. पण ज्या प्रसंगाला जर माझ्या सांगलीच्या जनतेवर आणि Congress पक्षाच्या कार्यकर्त्यांवर कुठं अन्याय होत असेल, मग तो पाणी प्रश्न असो किंवा राजकीय अन्याय आमच्या Congress पक्षाच्या कार्यकर्त्यांवर होत असेल किंवा शेतकऱ्यांचा पाणी प्रश्न, तर निश्चितपणे सगळ्या संयमित म्हणजे सीमा तोडून जर मला आक्रमकपणे भूमिका घ्यावी लागली तर मी माझ्या जनतेसाठी निश्चितपणे Congress च्या कार्यकर्त्यांसाठी ती घेईल.
आता आपण थेट लोकसभेचा जो काही सीट शेअरिंगचा जो विषय चालू आहे त्या संदर्भात बोलूयात. म्हणजे कोल्हापूरची जागा तिकडे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज लढतील आणि मग ती Congress च्या वाट्याला जर गेली असेल तर मग सांगली पण Congress ला का, ते आम्ही लढणार असं शिवसेना म्हणते. कारण की शिवसेनेचं मत आहे की कोल्हापूर पारंपरिक त्यांचा मतदारसंघ होता आणि त्यामुळे आम्हाला सांगलीची जागा पाहिजे. त्यामुळे हे जे आत्ता काही दोघांमध्ये जी तेढ निर्माण झाली आहे तर नेमका कुठे खटका कुठे नेमका उडाला
नाही, बघा, गेल्या काही दिवसांपासून सातत्याने अशी चर्चा चालू आहे की आदरणीय छत्रपती श्रीमंत शाहूजी महाराज हे कदाचित लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरतील. आणि जेव्हा हा विषय चर्चेला आला तेव्हा जी मला माहिती मिळाली त्यातून असं ठरलं गेलं होतं की राज्य पातळीवर महाविकास आघाडीतून जेव्हा तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते बसले, जागा वाटपाची चर्चा असतील, इतर काही चर्चा असतील, त्याच्यामध्ये असं ठरलं होतं की शाहू महाराज जर निवडणूक लढणार असतील आणि जो पक्ष ते निवडतील त्या पक्षाला ती जागा सोडवायची, तो त्यांचा चॉईस दिला होता, तो मान त्यांना दिला पाहिजे.
आहे, तो चॉईस त्यांचा आहे,
ते छत्रपती शाहू महाराजांची गादी किंवा ते एक व्यक्तिमत्व महाराष्ट्रातील आम्हा सगळ्यांसाठी एक आदराचं व्यक्तिमत्व आहे. व्यक्तिगत श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचे माझे वडील पतंगरावजी कदम साहेबांशी संबंध राहिले, माझे संबंध राहिले. आमचे वडील पतंगरावजी कदम साहेब कोल्हापूरचे पाच वर्ष पालकमंत्री होते. आणि ह्या परिस्थितीत एक छत्रपती शाहू महाराजांनी Congress पक्षाच्या वतीने जर त्यांनी ठरवलं निवडणूक लढवायची आहे तर हे आमच्यासाठी एक आनंदाचा, अभिमानाची गोष्ट आहे. आणि निश्चित स्वरूपात त्या बाबतीत तिन्ही पक्षनेत्यांची महाराष्ट्रात चर्चा झाली होती.
एकमत झालेलं आहे. पण मग जर त्यांना Congress म्हणजे ते Congress म्हणून लढायचे इच्छुक असतील आणि Congress ला ती जागा मिळाली, मग सांगली जे आहे त्या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं असं म्हणणं आहे की
नाही, हातकलंगे जागा आहे ना त्यांची, हातकलंगेला सुद्धा त्यांच्या खासदार होते, ते विद्यमान जे खासदार आहेत ते आता एकनाथ शिंदे साहेबांच्या गटात गेलेले आहेत.
हो
ती हक्काची जागा आहे त्यांची. आता तिथे आदरणीय राजू शेट्टी साहेब हे पुन्हा खासदारकी लढण्यास इच्छुक आहेत. राजू शेट्टी साहेब हे शेतकऱ्यांचे नेते आहेत, आमचेही त्यांच्याशी संबंध चांगले आहेत, आदर आहे. परंतु जर त्यांना महाविकास आघाडीतनं लढायचं असेल तर त्यांनी शिवसेनाशी समर्थन घ्यावं आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढावं.
हो, पण ते ते पाठिंबा मिळवा म्हणून मातोश्रीवर जातात, पण मविआमध्ये ते सामील होत नाहीयेत ना.
आता ह्याचं आत्मपरीक्षण शिवसेनेने आणि महाविकास आघाडीच्या लोकांनी करावं.
बरं, आपल्या सांगलीच्या जागेबद्दल जर आता आपण बोललो तर यांनी परवा म्हणजे चंद्रहार पाटील जे डबल महाराष्ट्र केसरी राहिलेले आहेत आणि ते तिथून निवडणूक लढवण्यास इच्छुक होते, म्हणजे जवळपास पाचशे गाड्यांचा ताफा सांगलीतून मातोश्रीवर गेला. गेल्या गेल्या त्यांना शिवबंधन बांधण्यात आलं आणि थेट त्यांची Sangli Loksabha संघटकपदी निवड तर झालीच आणि उमेदवारी देखील Uddhav Thackeray डिक्लेअर केली. अर्थात हे उमेदवारी डिक्लेअर करताना इतर घटक पक्षांना म्हणजे तुम्हाला किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटाला विचारण्यात आलं होतं का?
नाही, पहिलं तर मी सांगू इच्छितो की चंद्रहार पाटील हे डबल महाराष्ट्र केसरी आहेत, उत्तम पैलवान आहेत, उत्तम मल्ल आहेत आणि माझ्याच कडेगावच्या भाळवणीच्या परिसरातले ते सुपुत्र आहेत. मला त्यांचा, माझे मित्र आहेत, मला त्यांचा अभिमान आहे. परंतु राजकारण हा विषय वेगळा असतो. राजकारणात मी परवासुद्धा सांगितलं की सातत्य लागतं राजकारणामध्ये. सर्वसामान्य लोकांचे प्रश्न काय, सांगली हा ग्रामीण भाग आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न काय, ते समजून घेऊन ते सोडवणूक करण्याची सातत्याने भूमिका लागते. आणि चंद्रहार पाटलांना म्हणजे मला माहीत आहे राजकारणात आता येण्याची इच्छा असेल तर ते जनतेने ठरवावं, त्यांना राजकारणात आल्यानंतर कुठलं स्थान द्यावं, काय द्यावं काय नाही, तो जनतेचा भाग आहे. पण भविष्यात त्यांना कुठेतरी जर आज मनाचा मोठेपणा शिवसेना दाखवत असेल तर चंद्रहार पाटलांना कुठेतरी विधान परिषदेवर काहीतरी घेण्याच्यासाठी व्यक्तिगत विश्वजित कदम Congress पक्ष म्हणून आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करू. परंतु आज लोकसभेची निवडणूक जेव्हा जातीयवादी शक्तींना रोखण्याकरता महाविकास आघाडी, त्यात शिवसेना आहे, Congress आहे, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा गट आहे, हे सगळे एकत्र येत आहेत, तर ह्याच्यात एक एकी ठेवणं आणि एकत्रितपणे एक दिलाने एक विचाराने लढणं हे महत्त्वाचं आहे. सांगलीमध्ये ठीक आहे, मी तर एक सांगली जिल्ह्याचा कार्यकर्ता आहे, राज्यात काम करतो, परंतु सांगलीच्या आमच्या Congress पक्षाच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं असतं, नेत्यांना, तर यातनं समंजसपणे काहीतरी एक चांगल्या पद्धतीने मार्ग काढू शकलो असतो.
म्हणजे Congress पक्षाला आणि शरद पवार गटाला विश्वासात न घेता यांनी परस्पर उमेदवारी जाहीर केली.
नाही, न घेण्यापेक्षा मी म्हणतो की अजून उमेदवारांवर चर्चा चालू आहे, जागा वाटपावर चर्चा चालू आहे, मग ही घाई कशासाठी? आणि मग त्या आणि
हा, मग परवा तर नाना पाटील Nana Patole ंनी पण डायरेक्टच सांगितलं की आम्ही विशाल पाटील यांना उमेदवारी देण्याचं नाही.
हा म्हणजे आमचं मत असं आहे की ज्या काही महाराष्ट्रातल्या सगळ्या जागा आहेत महाविकास आघाडीच्या, या तिन्ही पक्षाच्या राज्याच्या नेत्यांनी एकत्रितपणे जाहीर कराव्या. त्या व्यक्तिगत कुणी काही जाहीर करण्याचं काही कारण नाही. आणि म्हणून त्यांनी त्यातनं महाराष्ट्रालाही संदेश चांगला जातो ना, महाराष्ट्राच्या जनतेला संदेश चांगला जातो.
नक्कीच, जसं परवा महायुतीने पहिली यादी जाहीर केली, नंतर दुसरी यादी जाहीर केली, त्यांचं जसं एकमताने याद्या जाहीर होतात तसं अजूनही महाविकास आघाडीकडून एकही यादी किंवा उमेदवाराचं नाव अधिकृतरित्या तरी जाहीर झालेलं नाही.
नाही, मला वाटतं येणाऱ्या दिवसात होईल ते. ऐंशी टक्के जागा वाटपांवर चर्चा सकारात्मक झालेली आहे, मला जी माहिती आहे ती. वीस टक्के काही थोडे असतात आणि ते असणं काही त्याच्यात गैर नाही.
अशा दृष्टीने आता मला वाटतं येणाऱ्या काही दिवसात सगळ्या जागा जाहीर होतील.
पण परवा जेव्हा Nana Patole असं म्हणाले की नाही, सांगलीतून विशाल पाटीलच उमेदवार असतील असा निर्णय झालेला आहे, त्यावर संजय पाटील थेट म्हणालेले आहेत त्यांना की तुम्ही संयमानं बोललं पाहिजे.
Sanjay Raut साहेब मला वाटतं नाही.
Sanjay Raut असं म्हणाले.
बघा, Nana Patole साहेब हे राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत आणि ते प्रांताध्यक्ष आहेत. मी Nana Patole साहेब काय, बाळासाहेब थोरात साहेब काय आणि आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब काय, या तिन्ही ज्येष्ठ नेत्यांचे आभार मानतो की त्यांनी सांगलीच्या Congress पक्षाला आणि व्यक्तिगत मला बळ देण्याकरता आत्तापर्यंत आमच्या सांगलीकरांच्या काँग्रेससाठी ते लढत आहेत. परंतु Nana Patole साहेब जेव्हा राज्याचे प्रांताध्यक्ष म्हणून काम करतात ते शेवटी ते व्यक्तिगत बोलत नाहीत, ते सांगलीकरांच्या Congress पक्षाच्या भावना मांडत आहेत आणि म्हणून त्यांना संयमाने बोलावं हे मला वाटतं Sanjay Raut साहेबांनी त्यांना असं व्यक्तिगत बोलणं उचित नाही. मला वाटतं Nana Patole साहेबांनी काय बोलावं, कसं बोलावं हे त्यांना तेही सुज्ञ आहेतच, ते राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत. परंतु त्यांना जे काय सांगायचं ते आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब सांगतील, आदरणीय राहुलजी गांधी साहेब सांगतील, आदरणीय रमेश चेन्नीथला साहेब सांगतील, इतर कोणी सांगण्याचं काही कारण नाही.
मग राऊतांच्या अशा स्टेटमेंटमुळे कुठं मविआत बिघाडी निर्माण होण्याची शक्यता होऊ शकते?
नाही, बिगाडी होऊ नये अशी महाराष्ट्राच्या जनतेची प्रामाणिक इच्छा आहे. आज महाराष्ट्रामध्ये जे काही घडतंय राजकारण, जे काही म्हणजे सत्ताधारी पक्षातले एक आमदार दुसऱ्याच पक्षाच्या कार्यकर्त्याला पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार काय करतो, आरे रावी जी काय चालू आहे, एकंदरीत महाराष्ट्रात शेतकऱ्यांवर दुर्लक्ष केलं जात आहे. आज अनेक प्रश्न गंभीर आहेत आणि त्या प्रश्नांना या ठिकाणी आज वाचा न फोडता इतर जे काही आज सत्ताधारी पक्षाचे जे काही त्यांच्याकडे फुटून गेलेले लोक आहेत त्यांना सांभाळण्यावर जे सरकार व्यस्त आहे त्याच्यावर जनता प्रचंड नाराज आहे. म्हणून महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होऊ नये ही माझी सुद्धा प्रामाणिक इच्छा आहे आणि म्हणून त्याच्या बाबतीत आता येणाऱ्या दिवसात एक चांगलं पाऊल महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्ष प्रमुख नेत्यांनी टाकावं अशी आमची इच्छा आहे.
पण ते महाविकास आघाडीचाच एक विचार केला म्हणजे Sanjay Raut प्रत्येक मिटिंगमध्ये असतात, आता वंचितला पण महाविकास आघाडीमध्ये सामावून घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, पण तिकडे वंचितचा सुद्धा कुठे ना कुठेतरी शिवसेना ठाकरे गटावरचा विश्वास कमी झालाय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. एकतर मुळातच पहिल्यांदा युती यांचीच झाली होती, म्हणजे तेव्हा Congress आणि शरद पवार गटाशी तर काही संबंध नव्हता, म्हणजे थेट मातोश्रीवर आपल्याला आठवत असेल प्रकाश आंबेडकर आणि Uddhav Thackeray एकत्र आले आणि त्यांची युती झाली. पण आता काल एक पत्र वंचितनं म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी थेट तुमचेच राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पाठवले, त्यात त्यांनी असं म्हटलंय Congress महाराष्ट्रातल्या ज्या सात जागा लढू इच्छित आहे किंवा ज्यांना तिथे त्या जागा त्यांच्या वाट्याला जातील असं वाटतंय त्या सात जागांवर वंचित त्यांना जाहीर पाठिंबा देतोय. म्हणजे थेट त्यांनी काँग्रेसशी संधान साधलंय आणि असंही म्हटलंय त्यामध्ये की राष्ट्रवादी शरद पवार गट आणि ठाकरे गट यांच्या या दोन्ही पक्षांवरचा आमचा विश्वास उडालेला आहे. म्हणजे नेमकं काय याच्यातनं काय म्हणजे कुठे ना कुठे Congress आणि वंचित एकत्र येते की काय यात परिस्थिती निर्माण झाली?
हे पहा, महाराष्ट्रात Congress पक्षाचा कार्यकर्ता हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा कार्यकर्ता आहे. म्हणजे महात्मा ज्योतिराव फुल्यांचं जे काम आहे, त्या ते हृदयात महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीवर आहे. छत्रपती शाहू महाराजांचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं काम, कारण शेवटी प्रेरणा तिथनं मिळते. आणि परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधानिक विचारधारा जी आहे, सगळ्यांना समान हक्क न्याय देण्याची, ह्या विचारधारेवर आज आम्ही Congress पक्षाचे कार्यकर्ते आणि व्यक्तिगत मी सुद्धा सांगली जिल्ह्यात महाराष्ट्रात काम करतो. अशा परिस्थितीत प्रकाश आंबेडकर साहेबांनी महाविकास आघाडीच्या बरोबर राहावं आणि महाविकास आघाडीसोबत त्यांनी राहावं ही आमची सगळ्यांची प्रामाणिक इच्छा आहे. पण शेवटी आता तो व्यक्तिगत त्यांचा निर्णय, त्यांना काय त्यांच्याशी ज्येष्ठ नेते राज्यातले संवाद करतायत म्हणून मी त्याच्यावर फार बोलणं उचित होणार नाही. त्यांनी काय त्यांच्या भावना व्यक्त केल्यात मला त्याची कल्पना नाही, पण मी एवढंच सांगू इच्छितो की कार्यकर्ता म्हणून महाविकास आघाडीसोबत त्यांनी राहावं अशी आमच्या सगळ्यांची प्रामाणिक इच्छा आहे प्रकाश आंबेडकर.
नाही, मला असं म्हणायचं आहे कदम, नक्की, आणि सांगली जिल्ह्याचं नेतृत्व करताना तर तुम्ही हे नक्कीच एम्फेसिस कराल, कारण मागची जी इलेक्शन झाली त्यामध्ये वंचितचाच फटका विशाल पाटलांना मोठा बसला होता आणि त्यावेळी गोपीचंद पडळकर यांना वंचितकडून उभं करण्यात आलं आणि त्यांनी जी काही तीन साडेतीन लाख मतं घेतली त्याचा फटका विशाल पाटलांना बसला. त्यामुळे वंचित आणि MVA निश्चितपणे एकत्र होणं अत्यंत गरजेचं आहे. महत्त्वाचा मुद्दा हाच आहे, सांगली जिल्ह्याचं नेतृत्व तुम्ही गेली अनेक वर्ष करताय आणि पलूस कडेगावचं देखील तुम्ही प्रतिनिधित्व करताय. एक लाख त्रेसष्ट हजार इतक्या मताधिक्याने त्या ठिकाणी तुम्ही निवडून आलात. तर मला तर असं म्हणायचं आहे की कुठे ना कुठेतरी Congress ला काय असं वाटतंय का की बाबा या ठिकाणी विश्वजित कदम यांना जर लोकसभेची उमेदवारी दिली तर हा तिढा संपू शकतो?
हे पहा, मी राजकारणात काही पतंगराव कदम साहेबांचा मुलगा म्हणून आलो नाही. ठीक आहे, आमच्या वडिलांची प्रेरणा होती, Congress पक्षाच्या विचारधारेवर माझा एक विश्वास आहे, परंतु लोकसेवेच्या हेतूने मी माझ्या मतदारसंघात काम करायला लागलो. अत्यंत कमी वयात मला माझं सौभाग्य की ती संधी मला मिळाली. लोकांनी मला पदरात गेलं, आमच्या मतदारसंघातल्या सांगलीच्या जनतेने मला आशीर्वाद दिला, तरुण पिढीने मोठी साथ दिली आणि मी दुष्काळात फार मोठं काम केलं. सन दोन हजार एक दोनला दुष्काळ होता, अकरा बाराला दुष्काळ होता. प्रचंड चारा छावण्यांपासून लोकांना चा जनावरांना चारा देण्यापासून, पाण्याच्या व्यवस्थेपासून त्या दुःखद घटनेमध्ये लोकांच्यामध्ये सहभागी होऊन मी काम केलं. मुलगी हवी हो, स्त्रीभ्रूण हत्येच्या विरोधात मी एक अभियान राबवलं आणि हे सगळ्या गोष्टीवर मी महाराष्ट्राचा दोन वेळा युथ Congress चा अध्यक्ष झालो. अनेक आंदोलनं मी केली सत्ताधारी पक्षाच्या विरोधात. संवाद पदयात्रा पाचशे बत्तीस किलोमीटरची बुलढाणापासून सांगलीपर्यंत काढली, तेवीस दिवसाची पाचशे बत्तीस किलोमीटरची पदयात्रा होती. आणि हे सगळं माझं कार्य समजून कुठेतरी आदरणीय श्रीमती सोनियाजी गांधींचा मला एक मोठा आशीर्वाद मला लाभला, आदरणीय राहुलजी गांधींची मला साथ मोठी लाभली, राज्याच्या ने नेत्यांची अनेक मला साथ लाभली. आणि म्हणून साहेबांच्या दुःखद निधनानंतर मला म्हणजे ती साहेबांची, कदम साहेबांची पुण्य असेल, पलूस कडेगावच्या सर्वसामान्य गोरगरिबांच्या माता भगिनींचा आशीर्वाद असेल की महाराष्ट्राच्या इतिहासातला पहिला बिनविरोध विधानसभेचा आमदार झालो. दोन हजार एकोणीसला जी सार्वत्रिक निवडणूक आली त्याच्यामध्ये प्रचंड मोठा एक महापूर कृष्णा नदीत आला. माझ्या पलूस तालुक्यातली अनेक गावं कृष्णा नदी काठ आहेत आणि मोठं नुकसान शेतीचं, शेतकऱ्यांचं झालं, घरांचं नुकसान झालं. त्यात मी जीव ओतून काम केलं. माझ्या पायाला लागलं होतं आणि दिवस रात्र मी पळत होतो. हे लोकांनी, आमच्या तिथल्या महिलांनी डोळ्यांनी पाहिलं आणि त्याचीच प्रेम, त्याचंच आस्था त्यांनी ते मतात परिवर्तन केलं आणि जवळजवळ एक लाख त्रेसष्ट हजारांनी निवडून दिलं. त्या काळात सुद्धा मला पक्षश्रेष्ठींकडनं विचारणा झाली की दोन हजार एकोणीसची विश्वजित तू लोकसभा लढ म्हणून आग्रह होता. मी प्रामाणिकपणे नम्रपणे सांगितलं की नुकताच माझ्या वडिलांचं दुःखद निधन झालं आहे. ज्या माझ्या वडिलांनी पतंगरावजी कदम साहेबांनी एक एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये ह्या मातीतून स्वतःच्या राजकीय सार्वजनिक जीवनाची सुरुवात केली, त्यावेळेस तर पतंगराव कदम साहेबांकडे काही नव्हतं ना, राजकीय वारसा होता, आर्थिक पाठबळ नव्हतं, काही काही नव्हतं. आणि अशा वेळी जर ज्यांनी आमच्या वडिलांना आपलंसं केलं, त्या वडिलांना केवळ वर्षा दीड वर्षाच्या कालावधीत त्या लोकांना म्हणजे पलूस कडेगावच्या मी सोडू शकत नाही. आणि म्हणून जी आपण जबाबदारी द्याल, जो उमेदवार द्याल, त्यात या ठिकाणी मी माझी जबाबदारी पार पाडेल. आणि म्हणून विशाल पाटलांना त्यावेळेस उमेदवारी मीच द्यायला लावली. विशाल पाटलांना दुर्दैवाने शेवटच्या क्षणाला ती सीट शेतकरी संघटनेला गेली.
हो,
त्याचा इतिहास पार्श्वभूमी जरा वेगळी आहे, परंतु ताकदीने विशाल पाटलांसाठी शेतकरी संघटनेसाठी दोन हजार एकोणीसला आम्ही काम केलं, माझ्या विधानसभेतनं लीड दिलं अशा परिस्थितीत सुद्धा, आणि जवळ तीन सव्वा तीन लाख त्यांना मतं मिळाली. आज चोवीसची परिस्थिती अशी, आजही मला पक्षश्रेष्ठींनी काही महिन्यांपूर्वी मला विचारलं की तू इच्छुक आहेस का, तुला लढायचं आहे का, म्हणजे आमची इच्छा आहे तू लढावं म्हणून. मी नम्रपणे सांगितलं की गेल्या सहा सात महिन्यापासून एक वर्ष झालं मी आम्ही जिल्ह्यामध्ये एक संघपणे एक दिलाने आज कदम पाटील घर एकत्र आलेलं आहे. विशाल पाटलांना लोकसभेसाठी आम्ही तयार केलेलं आहे. आणि मी कपटी राजकारणी नाही, मी एकदा शब्द दिला तर मी तो पाळतो, आजचा उद्या होईल. आणि पण मी लोकांना मदत करतो हे लोकांना माहिती आहे. आणि म्हणून मी सातत्याने सांगितलंय की सांगलीची जागा काँग्रेसची, आम्हाला विशाल पाटील हा उमेदवार या ठिकाणी तिथं हवा आहे, त्याच्यासाठी आम्ही काम करतोय. म्हणून ठीक आहे, एकदा नाही दोनदा सुद्धा सांगून सुद्धा मी आज एका चांगल्या भावनेने आज सांगलीचे लोकसभेचे
पण उद्या जर हायकमांडनी सांगितलंच की नाही आता तुम्हालाच त्या रिंगणात उतरावं लागेल तर?
नाही, हा प्रश्न खरं उद्भवत नाही, कारण आता तो विषय संपलेला आहे.
कारण की आता तिथे मुळात ठाकरे गटाचा उमेदवाराला विरोध आहे का पक्षाला विरोध आहे, नेमकं काय म्हणजे?
कारण नाही, आम्हाला त्याची कल्पना नाही, कशाला विरोध आहे मला त्याची कल्पना नाही. कारण आता मी सांगितल्याप्रमाणे चंद्रहार पाटलांना त्यांनी पक्षात घेतलेलं आहे, त्यांचा काय दृष्टिकोन आहे मला त्याची कल्पना नाही, परंतु जे काय आमची बाजू मांडायची होती ती आम्ही सातत्याने मांडलेली आहे. आणि म्हणून आत्ताच्या परिस्थितीत आम्ही काँग्रेसची जागा लढण्यास तयार आहोत, लढायची आमची तीव्र इच्छा आहे, लढणार आहोत अशी आमची भावना आहे, एवढंच मला सांगायचं.
कारण म्हणजे तुमचं एक स्टेटमेंट होतं म्हणजे सांगली जिल्ह्यात जवळपास सहाशे गावं आहेत आणि त्यातल्या दहा टक्के ग्रामपंचायतींवर तरी देखील शिवसेनेचे सरपंच आहेत का, म्हणजे त्यांची किती शक्ती आहे?
नाही, कारण कसं आहे, ग्रामीण भाग आहे सांगली जिल्हा, शहर जरी असला त्याच्यात मोठा तरी ग्रामीण भाग आहेत. नगरपालिका नगरपंचायती सुद्धा आहेत, विटा आहे, इस्लामपूर आहे, तासगाव, जत आहे.
परत परंतु ग्रामीण भागात कसं आहे, ग्रामपंचायतीमध्ये आपल्याला कल्पना आहे काही वर्षांपूर्वी सरकारने थेट सरपंच पदाची कल्पना आली, म्हणजे जनतेतनं निवडून आलेला सरपंच, म्हणजे त्यातनं लोकांचं म्हणजे लो ग्राउंड रियालिटी काय, ग्राउंड स्तरावर काय लोकांना मान्य आहे. पण तरी शेवटी तिथं व्यक्ती पण महत्त्वाचा असतो, उमेदवार कसा आहे तेही महत्त्वाचं असतं. आणि म्हणून मी म्हणालो बाबा ठीक आहे, ग्राउंड रियालिटीवर पक्षाची ताकद किती हे मोजली पाहिजे, मग ठरवला पाहिजे हा निर्णय, हा त्याच्या पाठीमागचा हेतू होता.
बरं, मग आता नेमकी सांगली जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतानाची विश्वजित कदमांची भूमिका काय आहे की काँग्रेसला सांगली मिळालीच पाहिजे यासाठी तुम्ही उद्धव ठाकरेंशी काही चर्चा करणार आहात का, काय पक्ष नेतृत्वाशी?
नाही, मुळात हे बघा, मी माझ्या स्तरावर सगळे प्रयत्न केले, ते करत राहणार आहे शेवटच्या क्षणापर्यंत. परंतु जिल् राज्याच्या आणि दिल्लीतल्याही पक्षश्रेष्ठींची जबाबदारी आहे की हा Congress पक्षाचा बालेकिल्ला त्यांनी सुद्धा अबाधित ठेवला पाहिजे, ह्याच्यासाठी त्यांनीही प्रयत्न करावे, ते करतायत, मी नाही कर करत नाही असं म्हणणार नाही. आज राज्याचे आमचे सगळे नेते मंडळी आमच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत, परंतु हे प्रयत्न करावेत. आमची भूमिका आता शेवटी काय की गेले काही वर्षांपासून देशात महाराष्ट्रात जे दुर्दैवाने राजकारण घडतंय या राजकारणाला आज कंटाळून देशातले अनेक पक्ष इंडिया अलायन्सच्या माध्यमातून एकत्रित आलेले आहेत आणि म्हणून महाविकास आघाडीचा धर्म निश्चितपणे सगळ्यांनी महाराष्ट्रात पाळावा, तो तंतोतंत पाळावा आणि त्या दृष्टीने आम्ही काम करत राहू राज्यामध्ये.
मग जर ती ठाकरे गटाला जागा सुटली तर चंद्रहार पाटलांचा प्रचार करताना आघाडीचा धर्म पाळावा लागेल.
नाही, हे बघा, मी त्याच्यावर आत्ता उत्तर देणार नाही, कारण हा फार गुगली टाकणारा प्रश्न आहे. मी एवढंच सांगेल की आमचा Congress पक्षाची जागा ही मिळावी हा हट्ट आहे, मागणी आहे, विनंती आहे, काय म्हणायचं त्याला म्हणा, पण त्याच्या बाबतीत जो काय निर्णय होईल पुढे तो आम्ही ठीक आहे जिल्ह्यातल्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आम्ही चर्चा करून निर्णय घेऊ.
नक्कीच. मुळात आता आपण पुण्यात चर्चा करतोय सांगलीची आणि तुम्ही पुण्याचं देखील प्रतिनिधित्व करताय. अर्थात आत्ताची निवडणूक आहे, अगदी ओझरता जाताचाच प्रश्न आहे की पुण्यात नेमकं काय होतंय. इकडे भाजपनं आपला उमेदवार देखील डिक्लेअर केलेला आहे, त्यांचा प्रचार देखील सुरू झालेला आहे, पण इथे अजूनही महायुतीचा उमेदवार डिक्लेअर होत नाही. मला आठवतं Nana Patole Congress भवनमध्ये आले होते, तुम्ही होतात, तुमची निरीक्षकपदी निवड ही झाली, पण नेमकं त्याद्वारे नेमका महायुतीचा उमेदवार कोण असेल हे अजून गुलदस्तात आहे, काय सांगता येईल?
नाही, पुण्याच्या बाबतीमध्ये पुणे हे राज्यातलं एक महत्त्वाचं शहर आहे. सांस्कृतिक, साहित्यिक, क्रीडा, राजकारण, समाजकारण सर्व क्षेत्रातलं एक पुणे हे राज्यातलं देशातलं महत्त्वाचं शहर. पुण्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मी एवढंच सांगेल, काँग्रेसलाही पुण्याच्या लोकांनी प्रचंड मोठी साथ दिली, जवळजवळ दोन हजार नऊपर्यंत दिली आणि नंतरच्या काळात ठीक आहे देशात जे घडलं तेच पुण्यामध्ये घडलं. मला एवढंच सांगायचं आहे, पुण्यामध्ये चांगला उमेदवार Congress पक्षाने द्यावा आणि महाविकास आघाडीच्या सगळ्या घटक पक्षांनी त्या उमेदवाराचं चांगलं काम करावं. पुण्याच्या शहरामध्ये काँग्रेसच्या विचारधारेला मानणारे प्रचंड लोक आहेत, कार्यकर्ते आहेत आणि कुठेही त्यांना ते डिमोरलाइज होतील असं काही होता कामा नये. चांगला लोकांचे प्रश्न जाणून घेणारा, सोडवणारा एक उमेदवार Congress पक्षाने द्यावा. ते राज्याचे आणि देशातले नेते ठरवतील.
नक्कीच. अगदी एक शेवटचाच प्रश्न, संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर आपण दोन हजार चौदा किंवा दोन हजार एकोणीसची निवडणूक पहिली पाहिली तर Congress च्या वाट्याला अगदी एक दोन इतक्या जागा आल्या खासदार म्हणून. आत्ता यंदाचा Congress चा स्कोअर
नाही, नक्की यावेळेस Congress ला वातावरण चांगलं आहे महाराष्ट्रामध्ये. मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, महाविकास आघाडीमध्ये ह्या महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी जवळजवळ पंचवीस तीस जागा नक्की निवडून येतील. हा माझा हो शंभर टक्के तीस जागा तर कमीत कमी महाविकास आघाडीच्या महाराष्ट्रात निवडून येतील, हा माझा विश्वास आहे.
आणि त्यात Congress चा दोन आकडी आकडा असं एवढं नक्की नक्कीच. तर हे होते विश्वजित कदम, ज्यांनी ओव्हरऑल सांगली जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करताना सांगली आमचीच हे तर फिक्स सांगितलेलंच आहे आणि तिथे जो कोण उमेदवार असेल अर्थातच सगळे बाकीच्या घटक पक्ष चर्चा करून आम्ही जास्तीत जास्त ताकद लावू की तो उमेदवार आम्हाला कसा मिळेल याची देखील या ठिकाणी त्यांनी भूमिका मांडलेली आहे. धन्यवाद, आपण sarkarnamaमध्ये सामील झालात आणि या मुलाखतीच्या माध्यमातून आपली महत्त्वाची भूमिका काय ती मांडलीत. तर हे होते विश्वजित कदम. अर्थातच त्यांनी जो सांगली कुणाची हा जो तिढाचा प्रश्न अख्ख्या महाराष्ट्रात निर्माण झालेला आहे त्यावर मात्र एवढं स्पष्ट केलेलं आहे की सांगली ही Congress चीच आहे, आमचीच आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.